माननीय माझे शिक्षकवृंद शिक्षकवृंद आणि माझे वर्गमित्र, लहान बालकं, मी तुम्हाला या सर्व प्रकारच्या आजाराची माहिती सांगणार आहे, ती शांतपणे ऐकून घ्यावी, विनम्र विनंती. हिवताप हा एक प्राणघातक आजार आहे. हिवताप हा कशामुळे होता? हा हिवताप पावसाळा लागल्यानंतर, पावसाळ्यामध्ये लोक काय करतात, पावसाळ्या लागल्यानंतर लोकांनी आपली स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. पावसाळ्यामध्ये लोक पावसाळ्यामध्ये सर्व प्रकारचे लहान मुलं वगैरे यांचे तापाचे प्रमाण वगैरे जास्त प्रमाणात वाढतात. हिवताप हा हिवतापाचे चिन्ह लक्षणं हिवतापाचे चिन्ह लक्षणामध्ये अगोदर थंडी वाजून ताप येतो, थंडी वाजून ताप येतो आणि एकदम जास्त प्रमाणात थंडी वाजते, त्याच्यानंतर ताप येतो. तर याच्यामध्ये हा ताप चार पाच दिवस असतो, थंडी ताप चार पाच दिवस असतो. याच्यामध्ये बालकांनी आपली विशेष काळजी घ्यायला पाहिजे. तापाच्या गोळ्या चार पाच दिवस तरी तापाच्या गोळ्या घ्यायला पाहिजे आणि नियमित सकस आहार घ्यायला पाहिजे. थंडी ताप येतो तर पूर्णपणे ट्रीटमेंट घ्यायला पा घ्याय घ्यायची.